जय भीम बंधू भगिनीनो, माता आणि पित्यांनो. 7 फेब्रुवारी या दिवशी माता रमाई यांच्या जयंती दिनानिमित्त त्यांना कोटी कोटी प्रणाम. छोटंसं गीत या ठिकाणी सादर करण्याचा प्रयत्न करीत आहे. रमाई गीत. नवकोटी लेकरांची माय पाहिली, नवकोटी लेकरांची माय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली. साहेब परदेशी रमा उपवासी, साहेब परदेशी रमा उपवासी, संसाराचा भार शिरी दर दिवशी, वाघाच्या जोडीला गरीब गाय पाहिली, वाघाच्या जोडीला गरीब गाय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली. कष्टाने बाई तिनं नटविला संसार, कष्टाने बाई तिनं नटविला संसार, विकुनिया गोवऱ्या लावी हात भार, तिच्या ठाई संसाराची घाय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली. ज्ञानसागराला ज्ञानाची भरती, ज्ञानसागराला ज्ञानाची भरती, शिकविले साहेबांना केली इच्छापूर्ती. कधी ना मुखावर तिच्या हाय पाहिली, कधी ना मुखावर तिच्या हाय पाहिली. रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली. आभाळाचा पदर आभाळाची छाया, आभाळाचा पदर आभाळाची छाया, आहे जगात अशी रमाईची माया. अशी ना कुणाची कधी माय पाहिली, अशी ना कुणाची कधी माय पाहिली. रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली. नवकोटी लेकरांची माय पाहिली, नवकोटी लेकरांची माय पाहिली. रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली. धन्यवाद. जय भीम.